नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai Official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपल्याला बोलायचे ते अजितदादा पवार यांच्याबद्दल. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत ते आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ज्यांना घड्याळ मिळाले, जो पक्ष अधिकृत आहे असा निवडणूक आयोगाचा दावा आहे, त्यांचाही दावा आहे अजितदादांचा. कारण ज्या पक्षाची स्थापना शरद पवार यांनी केली, ज्या पक्षाची पहिली सभा स्थापना दिनाच्या निमित्ताने झालेली सभा शिवाजी पार्कमधली, त्या सभेला पंचवीस वर्षापूर्वी मी स्वतः हजर होतो. ती स्वतः डोळ्यांनी पाहिली, ती ऐतिहासिक सभा झाली. त्या सभेमुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एक चैतन्य मिळालं. नुकती स्थापना झाली होती आणि देशात ठिकठिकाणी त्यांचे उमेदवार प्रतिनिधी निवडून आले ते केवळ शरद पवार यांच्यामुळे. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचं नंतर जुळालं जुळलं आणि राष्ट्रीय स्तरावर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसची एक ओळख निर्माण झाली ती शरद पवारांमुळे. मग मेघालय असे असो, मणिपूर, अरुणाचलपासून उत्तर प्रदेश असो, बिहार, गुजरात, ठिकठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे काही नेते होते. अजितदादा पवार यांना कोण ओळखत होतं? केवळ आणि केवळ शरद पवारांमुळे ह्या पक्षाची ओळख होती. हे पहिलं लक्षात घेतलं पाहिजे. त्या शरद पवारांनाच बाहेर काढून संपूर्ण पक्ष आपल्या ताब्यात घेण्याचा प्रयत्न अजितदादा पवार यांनी केला, पण तो संपूर्ण फसला. अजितदादा पवार यांच्या पक्षाला लोकसभेत लोकांनी लाथाडले अक्षरशः आणि शरद पवार यांचा पक्ष हाच खरा पक्ष आहे याचा असे संकेत, स्पष्ट संकेत, आम आमचं मत तेच आहे, हे जनतेने दाखवून दिलेलं आहे. पैशाच्या बळावर राजकारण जे करतात त्यांना लाथाडले लोकांनी, नाकारले लोकांनी. अगदी सगळ्या घट संस्था ताब्यात घेऊन काँग्रेसच्या नाड्या आवळायच्या, न्यायालयापासून निवडणूक आयोग, सग मीडिया सगळ्यांना दबावाखाली आणायचं आणि यश मिळवायचं, हा जो फॉर्म्युला होता तो जर फॉर्म्युला नसता, तसं जर केलं नसतं तर काँग्रेस सकट अन्य विरोधी पक्षांना आणखीन जागा मिळाली असतं, हे आपण लक्षात घ्या. तो आज विषय नाही आहे, मी तो विषय नंतर सांगणार आहे, कधीतरी बोलणार आहे त्याच्याबद्दल. पण अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादीतले अनेक आमदार, त्यांच्याबरोबर जे आमदार आहेत, मला वाटतं त्रेचाळीस आमदार त्यांच्याबरोबर आहेत आणि शरद पवारांबरोबर काय दहा बारा आमदार असतील.
पण त्यांच्याबरोबर जे राष्ट्रवादीच्या फुटीनंतर आमदार गेले ते कोण होते? सरोज अहिरे, धर्माबाबा आत्राम, बाळासाहेब अजबे, राजू कारेमोरे, आशुतोष काळे, माणिकराव कोकाटे, मनोहर चंद्री चांद्रिकेपुरे, दीपक चव्हाण, संग्राम जगताप, मकरंद पाटील, नरहरी झिरवळ, Sunil Tingre hit and run केसमधले ते, आदिती तटकरे, सुनील तटकरे यांच्या कन्या, चेतन तुपे, दौलत दरोडा, राजू नवघरे, इंद्रनील नाईक, मानसिंग नाईक, शेखर निकम, नितीन पवार, बाबासाहेब पाटील, अनिल पाटील, राजेश पाटील, दिलीप बनकर, अण्णा बनसोडे, संजय बनसोडे, अतुल बेनके, दत्ता भरणे, छगन भुजबळ, माहीत नाही आता ते राहतील का नाही त्यांच्याबरोबर, यशवंत माने, धनंजय मुंडे, खास अजितदादांचा माणूस धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ, दिलीप मोहिते, किरण लहामटे, दिलीप वळसे, राजेंद्र शिंगणे, बबनराव शिंदे, सुनील शेळके आणि प्रकाश सोळंके हे आमदार अजितदादांबरोबर आहेत आत्ता. याच्यातले सतरा अठरा अठरा वीस आमदार, जवळजवळ निम्मे आमदार हे आमच्या संपर्कात आहेत असं ट्विट आमदार रोहित पवार यांनी केलेलं आहे. शरद पवारांचे नातू, त्यांनी हे ट्विट केलेलं आहे. म्हणजे बघा काय स्थिती झालेली आहे. जे अजितदादा पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि त्यांचे अनेक नेते म्हणत होते की शरद पवार हा यांचा पक्ष आहे, तो पक्षच नाही आहे, तो संपुष्टात येईल, त्याच्यातले अनेक जण आमच्याकडे येतील असं जे म्हणत होते, त्या पक्षाची स्थिती काय झाली? इतके आमदार, यापैकी निम्मे आमदार जर शरद पवार गटाच्या संपर्कात असतील तर काय स्थिती आहे ते बघा. काका मला वाचवा अशी स्थिती अजितदादांची झालेली आहे. पहिल्यांदा काय झालं की अजितदादा राज्य सहकारी बँक घोटाळ्यामध्ये अडचणीत आले, गोत्यात आले ते. जरंडेश्वर कारखान्याच्या प्रकरणात जप्ती आली, त्यांच्या चौकशा सुरू झाल्या आणि मग तेव्हा अजितदादांनी टाहो फोडला की आमच्या कुटुंबियांची चौकशी सुरू झालेली आहे म्हणून. मग सिंचन घोटाळ्यात सत्तर हजार कोटी रुपयांची चर्चा झाली, स्वतः नरेंद्र मोदींनी ते केली. सुनील तटकरे यांची सुद्धा अनेक प्रकरणं आहेत. धनंजय मुंडे यांच्यावरती वेगवेगळे आरोप झालेले आहेत. हसन मुश्रीफ यांच्यावरती किरीट सोमय्या तोंडसुख घेत होते, छगन भुजबळांवर तोंडसुख घेत होते. या सगळ्यांना नरे आणि प्रफुल्ल पटेल या सगळ्यांचे राष्ट्रीय नेते, नागरी हवाई वाहतूक मंत्री असताना काय काय उद्योग त्यांनी केले हे आपल्याला माहिती आहे. आणि गुजरातमध्ये सुद्धा त्यांनी काय काय उद्योग केले, अहमद पटेलांशी त्यांचे कसे संबंध होते पूर्वी आणि आता काँग्रेसशी कसे संबंध आहेत ते आपल्याला माहिती आहे, पण त्यांची मोदींशी खास दोस्ती झालेली आहे आता. प्रफुल्ल पटेल प्रचंड श्रीमंत माणूस आहे, त्यांच्यावरती अंडरवर्ल्डशी संबंध असल्याचा आरोप झाला होता आणि ते तुरुंगात जातील असं मोदी म्हणत होते, काहीही झालं नाही. पण एवढं करून सुद्धा त्यांचा पक्ष फोडून आपल्याकडे आणल्यानंतर अजितदादा गटाची स्थिती अवकळ आलेली आहे अक्षरशः. म्हणजे स्मशान शांतता आहे त्यांच्याकडे. हा पराभव झाला, सुनेत्राताई पवारांचा पराभव झाला, त्यांच्या पत्नीचा पराभव झाला. त्यानंतर अजितदादा मीडियासमोर आले नाहीत, कॅमेरासमोर आले नाहीत, लोकांसमोर आले नाहीत आणि गपगार बसलेले. एन डी एच्या मिटिंगला देखील ते गेले नाहीत, दिल्लीमध्ये झालेल्या मिटिंगला. आणि आता काय करावं अशी स्थिती निर्माण झालेली. त्यांना एकच जागा मिळाली ती सुनील तटकरे यांची. पण सुनील तटकरे हे धनवंत गृहस्थ आहेत, अनंत गीते शिवसेनेचे साधे गृहस्थ आहेत, त्यांच्याकडे काही पैसा नाही, त्यांच्याकडे सत्ता नाही. त्यामुळे सुनील तटकरे आणि सुनील तटकरेंची संपूर्ण घराणेशाही रायगडमध्ये आहे. त्या पैशाच्या बळावर, दादागिरीच्या बळावरती ते विजयी झालेले आहेत. ठीक आहे, त्यांना आपण शुभेच्छा देऊया, ते प्रदेशाध्यक्ष आहेत. पण ते म्हणाले की आमच्या पक्षाला आणि युतीला, आज पत्रकार परिषदेत ते म्हणाले की आमच्या पक्षाला आणि युतीला अपेक्षित यश मिळालं नाही. अगोदर काय म्हणत होते की आम्हाला तुफान यश मिळणार आहे, पण तुफान यश मिळालं नाही त्यांना. त्यानंतर बघा प्रत्यक्षात स्थिती आहे. ते असं म्हणाले की आता आमचा वर्धापन दिन आहे राष्ट्रवादी काँग्रेसचा आणि आम्ही आता मग सामाजिक उपक्रम घेणार आहोत वेगवेगळे. आता हे धनवंत नेते, एक एक भांडवलदार नेते अजितदादा गटाचे, सिंचन सिंचन गट असं मी त्याला म्हणतो, हे सुनील तटकरे, अजितदादा पवार, धनंजय मुंडे, हसन मुश्रीफ सामाजिक उपक्रम हाती घेणार आहेत, लक्षात ठेवा. बघा किती कर्तव्यपरायण आहे, गोरगरिबांसाठी त्यांच्या उद्धारासाठी काम करणारे नेते आहेत. आता हे नेते सामाजिक उपक्रम घेणार आणि ते असं म्हणाले की आता आम्ही विधानसभेची तयारी करणार. आता बघा यांच्यात हाणामाऱ्या सुरू झालेल्या आहेत. एक तर महायुतीमध्ये मी अमोल मटक अमोल मिटकरी असं म्हणाले की आमच्याकडे म्हणजे बारामतीला व्होट ट्रान्सफर झालेली नाही, अन्य ठिकाणी सुद्धा म्हणजे शिंदे गट आणि भाजपने आम्हाला मदत केली नाही असा थेट आरोप त्यांनी केलेला आहे. बघा त्यांचा सुनेत्रा त्यांचा पवार पराभव झाला. अमोल कोल्हे यांना त्यांनी आव्हान दिलं होतं की तुमचा करेक्ट कार्यक्रम करू, तुमचा पराभव करूच.
आणि तुम्ही काय शहाणपणा शिकवताय आम्हाला, तुम्हाला आम्ही मोठं केलं आणि मग तुम्ही काय काम केलं तुम्ही खासदार असताना? तुम्ही पक्ष सोडण्याच्या भूमिकेत पवित्र्यात होतात, तुम्ही शूटिंगमध्येच बिझी असता, लोकांचे फोन घेत नाही, अमुक तमुक तमुक तमुक. वाटेल तशी अमोल कोल्हे यांची बदनामी केली त्यांनी. अमोल कोल्हे यांना संसदेमधल्या कामगिरीबद्दल उत्तम अनेक पुरस्कार मिळाले. कांदा शेतकरी असो, त्यांची त्यांची गाऱ्हाणी त्यांनी मांडलेली आहे. सर्व सर्वसाधारण शेतकऱ्यांची गाऱ्हाणी मांडलेली आहे. आपल्या मतदारसंघात त्यांनी कामं केली आहेत. बैलगाडा श श बैलगाडी शर्यतीबद्दल कामं केलेली आहेत. त्या अमोल कोल्हे अमोल कोल्हे कोण आहेत, काय आहेत, नौखे आहेत, त्यांना काय कळतं असं म्हणाले अजितदादा, त्यांना धडा शिकवला तो अमोल कोल्हेनी. आणि हा पराभव शिवाजीराव आढळरावांचा आहेच, पण तो त्या ठिकाणचे दिलीप वळसे पाटील हे मंत्री, अजितदादांचे जवळचे सहकारी, त्यांचाही पराभव येतो. अजितदादांचा आहेच पराभव. उस्मानाबादमध्ये अजितदादांच्या नात्यातल्या व्यक्तीचा पराभव झाला. लक्षद्वीपमध्ये पराभव झाला अजितदादांचा, त्यांच्या पक्षाचा. हे लक्षात घ्या की पूर्ण दाणादाण उडली, वाट लागली या पक्षाची. बारा वाजलेले आहेत त्या पक्षाचे, लोकांनी बारा वाजवलेले आहेत. कारण घड्याळाचे सिम्बॉल आहे त्यांचं, ते उलटे घड्याळाचे काटे उलटे फिरवण्याचा उद्योग त्यांनी केला. ही निशाणी जी होती ती फ्रीज करण्याची आवश्यकता होती, पण शरद पवारांना ती निशा ते चिन्ह मिळालं नाही, तुतारी मिळाली. आणि अनेक ठिकाणी पिपाणी हे चिन्ह अपक्षांना देण्यात आलं आणि त्याच्यामुळे उदयनराजे भोसले यांच्या विरोधात शशिकांत शिंदेसारखा मोहरा गमवावा लागला शरद पवारांच्या गटाला. त्या उदयनराजेंचं शून्य काम आहे तिथे, काहीही काम नाही आहे. पण अशा प्रकारे पिपाणी, तुतारी आणि पिपाणी यांच्यामधल्या चिन्हाच्या गो गोंधळामुळे त्यांचा पराभव झाला. शिवाय तुम्हाला सांगतो की आम्ही शरद पवारांना मत दिलेलं आहे असं अनेक लोक म्हणाले. कुणाला दिलं तुम्ही मत? आम्ही घड्याळ दिलं. मग घड्याळ हे अजितदादा नाही, अनेक लोकांना हे माहिती नाही. असा गोंधळ होतो चिन्हामुळे आणि तो झालेला आहे. तरी देखील शरद पवारांचा स्ट्राईक रेट हा सगळ्यात जास्त आहे. दहापैकी आठ ठिकाणी त्यांना विजय मिळाला. आणि बघा, त्यांची मतं आहेत ते दहा पॉईंट सत्तावीस टक्के सगळ्या जागा मिळून शरद पवारांच्या गटाची, पक्षाची. आणि केवळ एक जागा अजितदादांना मिळाली, तीन पॉईंट साठ टक्के फक्त मतं आहेत. त्यांच्या जवळजवळ तिप्पट मतं शरद पवार आहेत. याचा अर्थ पक्ष कोणाचा आहे? शरद पवारांचाच होता आणि आहे. अजितदादांचा नाही तो. त्यांनी तो हिसकावून घेतला आहे निवडणूक आयोगाशी रॅकेट करून, मोदींची भलावण करून, मोदींसमोर लोटांगण घालून.
आणि महायुतीत सामील होऊन त्यांनी हे सगळं मिळवलेले हिसकावून घेतलेलं आहे. पण लोकांनी त्यांच्या हातातून सगळ्या जागा हिसकावून गेल्या अजितदादांकडनं. लोकशक्ती सगळ्यात महत्त्वाची आहे. मोदी शक्ती, मोदी गॅरंटी वगैरे काही नाही, सब झूट आहे. ती गॅरंटी दिली फेकून लोकांनी. कसली गॅरंटी कपाळाची? काहीही गॅरंटी नाही आहे ती. हीच गॅरंटी यांच्या पराभवाची गॅरंटी आहे अजितदादांच्या. पैशाच्या बळावर, सत्तेच्या बळावरती दादागिरी करतात हे लोक, त्यांना लोकांनी त्यांचा नक्षा उतरवलेला आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आता बघा, अजितदादांनी काय म्हटलं होतं की मी त्यांच्या पोटी जन्माला आलो नाही, केवळ एवढाच एवढा एवढीच गोष्ट होती आणि त्यामुळे मला काही मिळालं नाही. अरे तुम्हाला सगळे पदं मिळाली, अजून काय तुम्हाला द्यायला पाहिजे होतं? ही जहागिरी तुम्हाला मिळाली आणि ती जहागिरी सकट तुम्ही महायुतीमध्ये भाजपकडे गेला, सामील झालात, संपूर्णपणे गद्दारी केली तुम्ही. काय द्यायचं राहिलं होतं तुम्हाला? आणि जर सुप्रियाताईंनी काहीही कामं केली नसतील तर मग त्यांना निवडून देणारे लोक मूर्ख आहेत का? सगळ्या मतदारसंघात विधानसभा अगदी खडकवासल्याला सुद्धा सुप्रियाताईंना भरघोस मतं दिली. पैशाचा महापूर तिथे निर्माण झाला. जिल्हा बँकेमध्ये रात्रीचे रात्रीचे कार्यालय उघडून काय काय उद्योग चालू होते त्यावेळी, कशा प्रकारे आमिष दाखवली जात होती. विजय शिवतारे यांनाही आपल्या बाजूला वळवण्याचा प्रयत्न केला. कुठे हा पुरंदरचा सम्राट किल्लेदार, तो गडप झाला आता, आता त्यांचं काही ऐकू येत नाही बोलणं. आणि म्हणे ही लढाई बारामतीची राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशी आहे, काय संबंध त्याचा? शरद पवारांनी पूर्णपणे लोळवले फडणवीस तुम्हाला सुद्धा तिथे. आणि मग जेव्हा पराभव दिसू लागला तेव्हा फडणवीस म्हणाले की उमेदवार मी ठरवला नाहीये, तो निर्णय अजितदादांचाच होत होता सुनेत्राताईंना उभं करण्याचा. माझ्या मते सुनेत्राताईंनी राजकारणात कधी प्रवेश केला नाही, मला माहीत नाही. केवळ पतीच्या आग्रहापोटी. त्या अतिशय सुसंस्कृत आदरणीय व्यक्ती आहेत सुनेत्राताई, खूप शालीन व्यक्तिमत्व. त्यांना या संकटात पाडण्यात आलं. त्यांना किती त्रास झाला असेल, किती कष्ट झाले असतील आणि पुन्हा पराभव पत्करावा लागला. उभं राहायचं होतं तर अजितदादा तुम्हीच उभं राहायचं ना तिथे, तुम्ही आव्हान द्यायचं. सुप्रियाताईंनी काहीच केलं नाही, सगळंच मीच केलंय. शरद पवारांनी देखील काही केलं नाही आत्तापर्यंत. शरद पवार दिल्लीत बसून पुस्तकं मासिकं वाचत बसले होते आणि सुप्रियाताई संसदेमध्ये आले त्या बारामतीत पाच वर्षात कधी आलेच नाही, असं तुमचं म्हणणं आहे का?
तुम्ही शरद पवारांची ओळख कितीही पुसण्याचा प्रयत्न केला, बारामतीतून साडेतीन जिल्ह्यांचा नेता म्हणून देवेंद्र फडणवीसांनी हिणवला तर काय स्थिती झाली फडणवीसांची. उद्धव ठाकरे हे नकली सेना आहे म्हणे, नकली संतान असं नंतर घरी बसलेत, फेसबुक लाईव्ह करतायत असं म्हणणारे एकनाथ शिंदे तुमच्यापेक्षा दोन सीटा जास्त उद्धव ठाकरेंच्या आलेत निवडून. म्हणजे उद्धव ठाकरेंना काही कळत नाही. शरद पवार हे संपलेले आहेत, घरी बसले, त्यांनी घरी जावं, वानप्रस्थाश्रमात जावं, कीर्तन करावं, कीर्तन ऐकावं असं तुमचं म्हणणं होतं. पण लोकांनी लोकांनी ते स्वीकारलेले आहे. अजितदादा हे तुम्ही लक्षात घ्या. आणि उत्तम जानकरांनी म्हटले, उत्तम जानकर हे धनगर समाजाचे मोठे नेते आहेत. माढा, सोलापूर आणि बारामतीत त्यांची ताकद आहे. धनगर समाज मोठा आहे. त्यांनी सांगितलं की दादांनी आता गोठा सुरू करावा एखादा, गुरंढोरांचं संगोपन करावं, पैदास करावी असं त्यांनी सांगितलं. शेती करावी असं ते म्हणाले. आणि ते म्हणाले दादा म्हणजे उपासन ते म्हणाले ते म्हणाले दादा हे बारामतीचे नेते कधीच नव्हते, त्यांच्यात ते गुण नव्हते. फक्त पवार पोटी पुत्र नसल्याने त्यांच्याकडून मिळालेली जहांगीरी दुसऱ्याला विकायची हे भयानक मोठे पाप दादांनी केलेलं आहे असं ते म्हणाले. कठोर टीका उत्तम जानकरांनी केली आणि त्यांचाही या निवडणुकीत उपयोग झाला शरद पवारांना. शरद पवारांनी अनेक माणसं जोडली. शरद पवारांनी किती प्रयत्न केले तिथे. सुप्रियाताईंनी बारामतीत तळ ठोकला का? चंद्रकांत दादा काय म्हणाले की शरद पवारांना आम्ही संपवणार आहोत. नरेंद्र मोदी म्हणाले भटकती आत्मा आहे. आणि अजितदादा म्हणाले, त्यांना जेव्हा प्रश्न विचारला की असं, ते म्हणाले की असं म्हणाले की मला कल्पना नाही पण मी त्यांना भेटल्यावरती विचारेन. आता पत्रकारांनी त्यांना विचारलं पाहिजे की एन डी एच्या मिटिंगला जर अजितदादा गेले तर त्यांनी हा प्रश्न केला का, का म्हणाल तुम्ही भटकती आत्मा म्हणून. इत सदाभाऊ खोत वयोवृद्ध नेते शरद पवार सत सातत्याने मुद्दामून हिणवण्यासाठी उल्लेख करतात. हे सदाभाऊ नाही ते वकील आपले सदावर्ते हे उल्लेख करतात, त्याबद्दल अजितदादा कधी म्हणाले नाही. गोपीचंद पडळकर यांनी शरद पवारांबद्दल अत्यंत हीन उद्गार काढले होते, अजितदादांनी त्यांना उत्तर दिलं नाही. सदाभाऊ खोत सैतान म्हणाले होते शरद पवारांना, पण अजितदादांनी तोंड उघडलं नाही. शरद पवारांनी काहीच केलं नाही, काही कोणतेही प्रश्न सोडवले नाही, माढ्याचे प्रश्न सोडवले, महाराष्ट्राचे प्रश्न सोडवले, महाराष्ट्रामध्ये गद्दारीचं युग त्यांनी आणलं असं जेव्हा फडणवीस म्हणत होते तेव्हा अजितदादा काही बोलले नाहीत.
शरद पवार पवार हे आमच्या हृदयात आहेत असं म्हणणारे अजितदादा आणि त्यांचे सहकारी, त्यांना अशा प्रकारचे उद्गार जे काढले जात होते भाजपतर्फे किंवा अन्य नेत्यांतर्फे, तेव्हा त्यांना काहीही वेदना झाल्या नाही, तर उलट आनंद होत होता का त्यांना? असे हे अजितदादा पवार, याला कृतज्ञपणा असंच म्हणतात, कृतज्ञपणा म्हणतात. आता बघा, जितेंद्र आव्हाडांनी त्यांना सुनावलेलं होतं. त्यांनी असं म्हटलं होतं की अजून ही शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक म्हणजे केव्हा शेवट होणार आहे? म्हणजे तुम्ही मरणाची वाट पाहत आहात का अजितदादा? शेवटची निवडणूक केव्हा येणार आहे अजितदादा? अजितदादा शरद पवारांची असं अजितदादा म्हणाले होते. शेवट केव्हा येणार आहे त्यांचा असं अजितदादांना म्हणायचं होतं. आव्हाडांनी त्यावेळी त्यांच्यावर तोफ डागली होती की तुम्ही त्यांच्या मरणाची वाट पाहतात का? किती हा म्हणजे किती कृतज्ञपणा आहे हा. तुम्हाला सत्तेसाठी तुम्ही आपल्या काकाच्या बद्दल अशा प्रकारच्या भावना बाळगता? सुप्रियाताई तुमची बहीण, त्यांच्याबद्दल म्हणजे त्यांनी काहीही केलंच नाही असं तुम्ही म्हणताय, कर्तृत्व शून्य आहे त्या असं तुम्हाला म्हणायचं होतं की संसदेमध्ये भाषणं ठोकली म्हणजे सगळं नाही, आम्ही सगळं बघत होतो. पण हे तुम्ही उद्गार याच्यापूर्वी काढत नव्हता जेव्हा तुमचा पक्ष एकत्र असताना, तेव्हा सुप्रियाताईंबद्दल असं बोलत नव्हता. पण तुम्हाला सांगतो की सुप्रियाताईंनी कधीही गैर उद्गार अजितदादांबद्दल काढले नाहीत. सुनेत्राताईसुद्धा प्रचाराच्या दरम्यान भेटल्या तेव्हा त्यांनी त्यांच्याशी चांगले संवाद साधला. धनंजय मुंडे काय म्हणाले की तुम्ही इतके निगरगट्ट झालात का शरद पवार की सुनेला परके परके संबोधायला लागलात? एका प्रश्नाच्या उत्तरात अभावितपणे शरद पवार काहीतरी बोलून गेले, त्यांना तसं अजिबात म्हणायचं नव्हतं. तुम्ही परत बघा, गमतीने शरद पवार म्हणाले, पण कधी कधी त्याचा चुकीचा अर्थ जातो, शरद पवारांच्या मनातल्या भावना तशा असतील असं मला बिलकुल वाटत नाही. सुनेत्राताईंना शरद पवारांनी इतके दिवस परकं मानलं असल्याचं काही पुरावा आहे या उद्गारांशिवाय? किती जवळचे संबंध त्यांचे, सुनबाईच त्यांची. अजितदादांवर सुद्धा जीव आत्ता सुद्धा ते अजितदादा जेव्हा आजारी होते तेव्हा शरद पवार म्हणाले की ते आजारी आहेत म्हणून, त्यांनी नाटक करतायत ते असं म्हटले नाही शरद पवार. दुसऱ्या दिवशी अजितदादा बाहेर पडले होते हा भाग वेगळा, पण शरद पवार असं म्हणाले नाही. सुप्रियाताईंनी सुद्धा आज पुण्यामध्ये स्वागत त्यांचं मोठं जल्लोषात झालं, तेव्हा सुद्धा त्या म्हणाले की मी आता दुष्काळाच्या दौऱ्यावर जाणार. हा शरद पवारांचा संस्कार. निवडणूक झाली त्या जल्लोषात मग्न न होता त्या काय म्हणाल्या की आता या फुलांचा वर्षाव जो होतो, हे काय म्हटलं ते आणतात आणि त्या याच्यातनं त्या तो फुलांचा जे सी बी म्हणणं फुलांचा वर्षाव करणं इतका खर्च करू नका. करायचाच असेल तर आपण चारा छावण्यांसाठी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी, त्यांचं पिण्याचं पाणी देण्यासाठी करूया. चांगली गोष्ट आहे, चांगली भावना. शरद पवारांनी सुद्धा एकनाथ शिंदेंना पत्र लिहून कळवलं आहे की तातडीने काही उपाय योजले नाहीत तर आम्हाला आंदोलन करावं लागेल. शरद पवारांच्या मनामधल्या ही ग्रामीण शेतकऱ्याबद्दलची भावना बघा. आज पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा शरद पवारांनी सगळ्या प अनेक प्रश्नांना स्वतः उत्तर देण्याच्या ऐवजी जयंतराव पाटील प्रदेशाध्यक्ष त्यांच्याकडे लोकांना डायरेक्ट केलं. प्रदेशाध्यक्ष जयंत पटा पाटील यांनी समर्पक उत्तरं दिली प्रश्नांना. जयंत पाटलांचा सुद्धा सन्मान शरद पवारांनी केला आणि जयंतराव तर करतातच सन्मान, कारण जयंतरावांच्या जडणघडणीत शरद पवारांचा मोठा वाटा आहे. जयंतरावांनी सांगितलं की जे अठरा वीस आमदार संपर्कात असतील त्याच्याबद्दल मी काहीही बोलणार नाही. ते रोहित पवारांनी ते सांगितलं असलं तरी आत्ता मी या क्षणी काहीही बोलणार नाही. त्यांनी अजित पवारांबद्दल किंवा कोणाबद्दल काहीही कसलेही वादग्रस्त उद्गार काढले नाहीत. आणि उलट प्रदेशाध्यक्ष युव राष्ट्र राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे मेहबूब शेख यांनी म्हटलं आहे की राष्ट्रवादीचे काही जण हे म्हणजे लोकसभा निवडणुकीपूर्वीच त्यांनी सांगितलं होतं की राष्ट्रवादीचे काही जण हे संपर्कात कोणाच्या आहेत तर भाजपच्या संपर्कात आहेत आणि त्यापैकी सुनील तटकरे वगैरे मंडळीसुद्धा पाच चार जून नंतर बंड करतील आणि काही आमदारांना घेऊन तटकरे अजितदादांच्या विरोधात बंड करून भाजपमध्ये जातील. अजितदादा गट पराभूत मानसिकता मानसिकतेत आहे असं मेहबूब शेख यांनी म्हटलं आहे. मेहबूब शेख यांनी खूप चांगलं काम केलं होतं निवडणुकीच्या पूर्वी. जयंतरावांनी जसं केलं की संपूर्ण महाराष्ट्राचे प्रचार दौरे केले निवडणुकीच्या पूर्वी नाही, त्याच्या अगोदर वर्षभरापूर्वीच्या काळातलं सांगतो. त्यात मेहबूब शेखसारख्या किंवा सुलक्षणासारख्या सक्षणासारख्या कार्यकर्त्यांनी तडफेनी काम केलं होतं, मेहबूब शेख यांनी काम केलं होतं, जयंतरावांनी काम केलं होतं, त्याचीही फळं आलेली आहेत. आणि अनेक नवे चेहरे राष्ट्रवादींनी आणलेत. शरद पवारांनी अतिशय उत्तम निवड केली आणि शरद पवारांनी केवळ आपलेच उमेदवार निवडून आणले नाहीत तर उद्धव ठाकरे यांच्या उमेदवारांसाठी सुद्धा सभा घेतल्या, काँग्रेससाठी सुद्धा सभा घेतल्या आणि संपूर्ण महाविकास आघाडीचं समीकरण जुळवून आणलं. त्यामध्ये शरद पवारांची, उद्धव ठाकरे दोघांची महत्त्वाची भूमिका आहे. काँग्रेसने सुद्धा काम केलं. पण मुद्दा असा आहे की ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला पाताळात गाडण्याचं म्हणजे शरद पवारांच्या ठरवलं होतं अजितदादा पवारांनी, तसं काहीही झालं नाही आणि पाताळात जाण्याची वेळ कोणावर आली आहे हे बघा. मी असं म्हणेन की आता अजितदादा पवारांना स्वतःचा पक्ष स्थापन करण्याचा अधिकार आहे, त्यांच्या सहकार्यांना तो अधिकार आहे, पण तुम्ही विश्वासघात केला शरद पवारांचा ज्या पद्धतीने त्याला कशी क्षमा करणार, कोण क्षमा करणार, जनताच ठरवेल काय ते. पण तुम्ही चांगले इरादे घेऊन, नेक इरादे घेऊन महाराष्ट्राच्या विकासाचं स्वप्न ठेव समोर ठेवून जर काम केलं तर तुम्हाला उद्या मतं मिळू शकतील. शरद पवारसुद्धा तुम्ही नष्ट व्हाल, संपुष्टात येईल पक्ष, खाक होईल असं कधीही म्हणणार नाहीत, कधीही म्हणाले नाही, कारण तो त्यांचा संस्कार नाही, ती ती त्यांची संस्कृती नाही. तुम्ही अजितदादा यशवंतराव चव्हाणांचं नाव घेत्या घेता, यशवंतरावांनी तुमच्यासारखा करेक्ट कार्यक्रम करू, याला संपू त्याला संपू अशा धमक्या दिल्या नाहीत, अशा वल्गना केल्या नाहीत, कारण तो यशवंतरावांचा संस्कार नाही. तुम्ही यशवंतरावांचं नाव घेता, पण यशवंतरावांचा पूर्णपणे संस्कार जो आहे तो शरद पवारांनी घेतला आहे. शरद पवारांकडून तो वारसा सुप्रियाताई, जयंतराव बाकीच्या सगळ्यांकडे आलेला आहे, हे लक्षात घ्या. तेव्हा यापुढच्या काळात तरी भारतीय जनता पक्ष प्रादेशिक पक्षांना कसं संपवतं हे लक्षात घ्या. तुम्हाला काय करायचं आहे तो तुमचा अधिकार आहे, पण शरद पवारांनीच नव्हे तर जय विशेषतः जयंतरावांनी सूचक शब्दात सांगितलं आहे की जे भ्रष्ट चेहरे आहेत ते गेल्यामुळे आमचा पक्ष स्वच्छ झालेला आहे आणि त्या लोकांना परत घ्यायचं की नाही हे आम्हाला विचार करावा लागेल, कारण जनतेने आम्हाला संदेश दिला आहे की भ्रष्ट, करामती, उपद्व्यापी, लबाड लबाड गैरव्यवहार करणारे, दादागिरी करणारे नेते आम्हाला नको आहेत आणि म्हणून अजितदादा गट आम्हाला नको आहे, अशा प्रकारचा अप्रत्यक्ष सूचक संकेत जयंतरावांनी दिलेला आहे. छगन भुजबळ अस्वस्थ आहेत अजितदादांच्या गटामध्ये, हे लक्षात घ्या तुम्ही. आणि शरद पवार काही करणार नाही, पण उद्या अजितदादांच्या गटातमध्ये किती लोक राहतील, किती आमदार राहतील हे बघावं लागेल, कारण अजितदादा गटाचं भवितव्य कसं असेल, कारण भारतीय जनता पक्षाला सुद्धा ते नको आहेत, कारण त्यांच्यामुळे त्यांची प्रतिमा खराब होते असं त्यांचं मत आहे. शिंदे गटा गटामध्ये आणि अजितदादा गटामध्ये पहिल्यापासूनच मतभेद होते, अनेक मुद्द्यांवरनं मतभेद होते. त्यांनी आम्हाला दगा दिला असं अजितदादांचं म गटाचं मत आहे, शिंदे गटाचं मन मत त्यांच्याबद्दल चांगलं नाही. त्यामुळे अजितदादाचा गट हा सैरभैर झाला आहे. त्यामुळे उद्या त्या गटातले काही जण भाजपत गेले आणि काही जण पुन्हा शरद पवारांकडे जाऊ इच्छितात आहेत ते माहीत नाही, उद्या काँग्रेसमध्ये गेले तर मला आश्चर्य वाटणार नाही. कुठेच काही वाव मिळाला नाही, काही काँग्रेसमध्ये जाऊ शकतात, मला माहिती नाही काय होतं त्यांच्या गटाचं. अजितदादांचं बारामतीतलं राजकारण जे आहे त्याला मोठा हादरा बसलेला आहे. बारामतीचा मी मालक आहे अशी त्यांची जी भावना होती, मतदारांनी सांगितलं की बारामतीचे तुम्ही मालक नाही आहात, बारामतीचे शिल्पकार हे शरद पवारच आहेत हे सांगितलेलं आहे आणि तो वारसा आता सुप्रियाताईंकडे आलेला आहे.
हा संदेश मतदारांनी दिला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हाच खरा पक्ष आहे, हाच खरा पक्ष आहे आणि नकली पक्ष कुठला आहे हे मतदारांनी दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे भटकती आत्मा जी होती त्या भटकत्या आत्माने आता केवळ भाजपलाच नाही तर अजितदादा गटाला पछाडलंय, ते अस्वस्थ झाले. आता हा आत्मा आपलं काय करतोय विधानसभेमध्ये या जाणीवेने ते घाबरलेले असावेत, गोंधळलेले असावेत. पण आता ते काय करतील ते त्यांचं त्यांना माहिती. तरीसुद्धा मी कोणाचाही वाईट चिंतत नाही, त्यांना त्यांच्या पुढच्या वाटचालीला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, सबस्क्राईब करा, बेल आयकनचं बटन दाबा. धन्यवाद.